Hello everyone, welcome back to Woke Aspirant. आणि आपण सगळ्यांनी मागच्या काही दिवसांमध्ये बऱ्याच सरळ सेवेच्या ज्या एक्झाम आहेत त्या दिलेल्या होत्या, कारण मागेच बऱ्याच म्हणजे 4-5 महिन्यांपूर्वी बऱ्याच सरळ सेवेच्या ज्या ॲड ज्या आहेत त्या आलेल्या होत्या. जसं ICDS असेल किंवा महिला बालविकासच्या होत्या, त्यानंतर समाज कल्याणच्या ज्या एक्झाम आहेत त्या पण होत्या. त्या बऱ्याचशा ॲड ज्या आहेत त्या आलेल्या होत्या आणि बऱ्याच लोकांना जे ते चांगले मार्क्स पण आहेत, त्यात बऱ्याच लोकांचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहे. किंवा त्याआधी देखील जिल्हा परिषद असेल, तलाठी असेल, त्या ठिकाणी बऱ्याच लोकांचे सिलेक्शन जे ते यावर्षी जे ते झालेले. परंतु ज्यांचं कुणाचं सिलेक्शन झालं नाही आहे आणि ज्यांना वाटतं आहे की आपण आता ज्या मागील सरळ सेवा दिल्या आहेत त्यामध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे, त्यांच्यासाठी जो आहे तो हा एक चांगला चान्स असू शकतो. कारण नवी मुंबई महानगरपालिका यांच्यामार्फत जी आहे ती नवीन ॲड जी आहे ती आलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात की 27/3/2025 रोजी जी आहे ती ही ॲड जी आलेली आहे. आता या ॲडबद्दल सांगण्याच्या आधी मी तुम्हाला पहिल्यांदा हे क्लिअर करते की ही ॲड आल्यानंतर एक न्यूजपेपरमधली बातमी जी आहे ती सगळ्या टेलिग्राम ग्रुप्सवरती फिरत होती की ही ॲड जी आहे ती खोटी आहे. परंतु ही ॲड खोटी नाही आहे, ॲक्च्युली ती बातमी जी आहे ती जुनी आहे. त्यामुळे ज्यांना आणखीही काही कन्फ्युजन असेल की ही ॲड ओरिजिनल नाही आहे वगैरे, तर असं काही नाही आहे. ती जी बातमी सगळ्या टेलिग्राम ग्रुप्सवरती होती ती एक जुनी बातमी होती, ती रिसेंटची नाही आहे. ही ॲड जी आहे ती ओरिजिनल आहे आणि ज्यांना फॉर्म भरायचे ते फिल करू शकतात. तर इथे जे आहे ते गट क आणि गट ड या विविध संवर्गातील पदे जे आहे ते सरळ सेवेने जे आहे ते भरायचे आहेत. तर TCSकडून जी आहे ती ही एक्झाम जी आहे ती कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये जर तुम्ही नोटिफिकेशन बघितलं तर 620 पदांकरताची जी आहे ती ही जाहिरात आहे. यामध्ये 30 वेगवेगळ्या संवर्गातील पदे आहेत. त्यामध्ये जे ते 620 पदं आहे 30 वेगवेगळ्या संवर्गात. यामध्ये तुम्ही जर बघू शकतात की 28/3/2025पासून ते 11/5/2025पर्यंत ही तुम्ही जे अप्लाय जे ते करू शकतात. ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही तिथून पण डायरेक्ट जे ते अप्लाय करू शकतात. तर तुम्ही जर बघितलं तर इथे जे ते गट क आणि डची जी आहे ती अशी 30 पदं जी आहे ती देण्यात आलेली आहे. परंतु यामध्ये अशी बरीच पदं आहे की ज्यामध्ये जागा पण ठीकठाक आहे किंवा काही ठिकाणी जागा कमी आहे. आता इथे जर तुम्ही बघितलं तर बायोमेडिकल इंजिनियर इथं जे आहे ते एकच पद आहे आणि बायोमेडिकलशी रिलेटेड डिग्री जी आहे ती तुम्हाला हवी आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंताचे जे आहे ते 35 पद आहे, परंतु इथे पण तुम्हाला त्याशी रिलेटेड डिग्री असणं जे आहे ते गरजेचं आहे. त्यानंतर बायोमेडिकल इंजिनिअरिंगची 6 पदं आहे इथे देखील. त्यानंतर उद्यान अधीक्षकची जी आहे ती एक पद आहे, इथे देखील तुम्हाला हॉर्टिकल्चर झालेलं हवं आहे.
त्यानंतर जनसंपर्क अधिकाऱ्याच्या जे पद आहे त्यामध्ये पण तुम्हाला MSW झालेलं हवं आहे. तर तुम्ही इथे जी बरीचशी पदं बघाल या 30 पदांमध्ये, तर इथे तुम्हाला त्या पोस्टशी रिलेटेड जे ते तुमची टेक्निकल डिग्री असणं जे ते गरजेचं आहे. त्यामुळे खूप जास्त लोकांना जे ते या ठिकाणी जास्त पदांसाठी अप्लाय करता येणार नाही आहे, कारण नेत्रचिकित्सा जरी म्हटलं तर त्याशी रिलेटेड टेक्निकल डिग्री तुमच्याकडे जी ती असणं गरजेचं आहे. त्यानंतर GNMसाठीचे जे ते बघू शकतात, ANMसाठीचे तर 38 आहे, पण I think GNMसाठीचे खूप जास्त पदं आहेत या ॲडमध्ये. हां, इथे बघू शकता GNMसाठीचे जवळजवळ 131 पदं फक्त GNMसाठीचे आहेत आणि त्यासाठी देखील तुम्हाला नर्सिंग जे आहे डिप्लोमा GNM ते झालेलं जे आहे ते तुमचं गरजेचं आहे. तर यामध्ये आपण हे बघणार आहे की असे कोणते पदं आहे की ज्यामध्ये तुमची टेक्निकल डिग्री नसली तरी चालेल. मग ते पदं जे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे फक्त, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त स्टुडंटला जे आहे ते त्या पदांचा जो आहे तो फॉर्म भरता येईल. यामध्ये आहेत 2-3 पदं असे ज्यामध्ये तुमचं कुठल्याही शाखेत जे ते तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्ही जे ते तिथं फॉर्म भरू शकतात. म्हणजे जर तुम्हाला ती पदे समजली तर तुम्ही पटकन लवकरात लवकर तिथं जो आहे तो अप्लाय करू शकतात. तर इथे तुम्ही बघू शकतात की लिपिक टंकलेखक गट क वेतन श्रेणी 6, यामध्ये जवळजवळ 135 पदं जे ते भरायची आहे. तर यासाठी जर तुम्ही इलिजिबिलिटी चेक केली तर यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची डिग्री जी ती तुम्हाला चालणार आहे. परंतु यामध्ये काय आहे की मराठी टंकलेखन किमान 30 आणि इंग्रजीचं जे ते किमान 40 हे असणं जे ते गरजेचं आहे. आता इथं एक तुम्हाला सांगते की यापैकी काहीतरी एक असं नाही आहे, तर तुम्हाला मराठी 30 आणि इंग्लिश 40 हे दोघंही कंपल्सरी असणं गरजेचं आहे. बऱ्याच ज्या ॲड असतात बाकीच्या त्यामध्ये मराठी किंवा इंग्लिश दोघांपैकी एक असेल तरी चालतं, परंतु यामध्ये दोघेही असणं जे ते गरजेचं आहे. आणि त्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान जे ते आवश्यक आहे. यामध्ये या पोस्टसाठी जर कुणी असेल की ज्याची डिग्री कंप्लीट आहे, त्याची टायपिंग पण कंप्लीट आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान आहे, तर असे बरेच आहेत बरेचसे लोकं ज्यांच्याकडे टायपिंगचे सर्टिफिकेट वगैरे असतं आणि ही पात्रता जे ते कंप्लीट करू शकतात, तर त्यांनी जो आहे तो लिपिक टंकलेखक या पदासाठी जे ते अर्ज करू शकतात. आता दुसरं एक पद आहे ज्यामध्ये तुम्हाला तुमचं सायन्स जर झालेलं असेल 12वीमध्ये आणि तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट नसेल तरी चालेल, ती एक पोस्ट आहे. तर ती कोणती पोस्ट आहे ती बघूया आपण. तर तुम्ही इथे बघू शकतात की बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप विभाग गट क वेतन श्रेणी जी आहे ती 8 आणि इथे जी 51 पदं जी आहे ती मंजूर झालेली आहे या पदासाठी.
तर इथे ही शैक्षणिक अर्हता आहे की महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची विज्ञान शाखेची उच्च माध्यमिक म्हणजे 12वीला तुम्ही जे ते सायन्समधून तुम्ही जे ते उत्तीर्ण हवे आणि मराठी भाषेचं ज्ञान हवं आणि निवडीनंतर तुम्हाला जे ते 12 महिन्यांचा पाठ्यक्रम 2 वर्षात उत्तीर्ण करणे जे ते गरजेचं आहे. हे 3 नंबरचं तर सोडून द्या, ठीक आहे, ते तुम्ही नंतर बघू शकतात. परंतु तुम्ही 12वी झालेला असाल आणि तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान आहे तर तुम्ही या ठिकाणी जे ते हा फॉर्म भरू शकता. बाकीच्या ज्या पोस्ट आहेत जिथं जनरल ग्रॅज्युएशन हवं आहे किंवा 12वीवरतीच हवं आहे, तिथं एक्सपिरियन्स वगैरे मागितलं आहे. बऱ्याच पोस्टला जे ते एक्सपिरियन्सची अट जी ती त्यांनी ठेवलेली आहे. जसं वॉर्ड बॉयलासुद्धा जे गट डचं पोस्ट आहे त्यालासुद्धा जे ते एक्सपिरियन्सची अट जी ती ठेवलेली आहे. आणि बाकीच्या ज्या पोस्ट आहे त्यांना टेक्निकलचं नॉलेज म्हटल्यापेक्षा टेक्निकलची डिग्री हवी आहे. आणि त्यानंतर ज्यांना टेक्निकलची डिग्री नको आहे, बऱ्याचशा पोस्टला जे ते अनुभव पण मागतायत ते एक्सपिरियन्स सर्टिफिकेट. परंतु हे जे अशी दोन पदं आहे ज्यामध्ये तुम्ही जो आहे तो तुमचा क्रायटेरिया कंप्लीट करू शकतात आणि तुमचा फॉर्म जो आहे तो भरू शकतात. तर एक्झाम जी आहे ती TCSकडून घेतली जाणार आहे. आणि हे हिवताप बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी यामध्ये I think जो तुमचा 40% सिलेबस असणार आहे तो टेक्निकल म्हणजे हिवताप याच्याशी रिलेटेड जो आहे तो असू शकतो. तर ज्यांना ज्यांना फॉर्म फिल करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर फॉर्म फिल करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.